विवाहासारख्या सार्वजनिक समारंभामध्ये जो उत्सव साजरा केला जातो त्याला खर्चाला थोडाफार फाटा देऊन कमी खर्चामध्ये आणि दिव्यांगासारख्या ज्या वंचित जे आहेत, तर थोडे अपंग जे आहेत, तर त्यांच्यासाठी काही करता येईल का हा विषय मी समोर घेऊन आमचे मित्र दिव्यांग लोखंडे सर यांना आम्ही त्यांच्या स्वयंरोजगार उभारणीसाठी विवाहातून थोडा खर्च हातभार लावतो. आणि याचा असा संदेश, सामाजिक संदेश आहे की अशा छोट्या छोट्या विवाहातून जे दिव्यांग आहेत त्यांना तो मदत होईल आणि त्यांचे संसार, त्यांचं आयुष्य उभारण्यास अशा छोट्या ह्या उपक्रमापासून सुरुवात होईल आणि हा संकल्प देशभर हा पसरावा, जेणेकरून दिव्यांगाला सक्षम आणि स्वयंस्फूर्तीने स्वतःच्या पायावर उभा राहता येईल, हीच माझी इच्छा आहे. त्या निमित्ताने आम्ही काटे परिवार आणि काळे परिवार यांच्या या विवाह कार्यानिमित्त यांच्यासुद्धा व्यवसायाची सुरुवात करत आहोत आणि हा यातून पुढं यांच्या व्यवसायाची भरभराट हो आणि आमच्या वधूवराचं सुद्धा आयुष्य सुख समृद्धी जावो हीच परमेश्वर चरणी इच्छा आहे, प्रार्थना आहे. धन्यवाद. DS काटे.
मी चौरंगीनाथ लोखंडे, राहणार करजगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी पहिल्यापासून अपंग आहे आणि माझे स्वप्न आहे आणि मला JS काटे सरनं मशीन दिलेलं आहे, ते काळे सरनं आणि काटे सरनं, आणि मी ते चालवण्याचा प्रयत्न करणार आता मशीन आणि मला 1500 रोज असा पडेल असं त्याप्रमाणे मी मशीन चालवणार आहे आणि त्याचे आभार व्यक्त करतो मी.
मी ॲडव्होकेट अजित काळे, औरंगाबाद खंडपीठामध्ये वकिली करतो. आज माझ्या कन्येचा विवाह आहे आणि या विवाहाच्या माध्यमातून काटे साहेब जे माझे गेल्या 25 ते 30 वर्षाचे स्नेही आहेत, आज आमचं या माध्यमातून एक नातं तयार होतं आहे आणि त्याला एक मूर्त स्वरूप मिळावं म्हणून काटे साहेबांची एक संकल्पना होती की दिव्यांगांसाठी काहीतरी करावं, म्हणून त्यांनी आज जो उपक्रम चालू केलेला आहे, मला खात्री आहे की भविष्यात हे समाजामध्ये एक चांगलं याचा संदेश जाईल आणि त्या निमित्ताने एक प्रेरणा या लोकांना मिळेल अशी मला खात्री आहे. त्याचबरोबर मी शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष असल्या कारणाने आम्ही आज 3 संस्था ज्या आहेत त्यातल्या 2 बीडच्या आणि एक महाराष्ट्र शासनाची की ज्याच्या माध्यमातून आम्ही 51-51 हजाराचे 3 धनादेश या तिन्ही संस्थेला या माध्यमातून देतोय की आत्महत्याग्रस्त कुटुंबांसाठी त्याला मदत मिळावी, ही आमची एक संकल्पना आहे. त्या माध्यमातून सुद्धा एक संदेश देण्याचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
आदरणीय DS काटे सरांनी का एका मागच्या मुलीच्या लग्नामध्ये नंबर 2च्या एक आपलं वाचाल तर वाचाल ही संकल्पना राबवून लग्नामध्ये आहेर न करता आपण पुस्तकं घ्यावी असा एक सामाजिक उपक्रम केला होता आणि तो महाराष्ट्रभर गाजला होता आणि त्यानंतर बऱ्याच ठिकाणी तसे उपक्रम झाले. यावेळेसुद्धा त्यांनी संकल्पना मांडली, आपल्याला काहीतरी वेगळं करायचं, तर सरांना मला सुचवलं आणि आम्ही चौरंगीनाथची निवड यासाठी केली का चौरंगीनाथ लोखंडे हा दोन्ही हाताने अपंग आहे आणि त्याच्याशी चर्चा केल्यानंतर तो म्हटला, हो सर मी तयार आहे, मी जिद्दीनं तुम्ही जे प्रोत्साहन देता आणि DS काटे सरांचे काळे सरांचे मी कधीही आयुष्यभर विसरू शकणार नाही, कारण एका दिव्यांग माणसाची दखल घेणं ही फार मोठी गोष्ट आहे असं त्यांनी नमूद केलं आणि संकल्प केला का इथून काहीतरी आपण लग्नात तर एवढा खर्च करतोय पण काहीतरी वेगळं करायचं हे काटे सरांच्या डोक्यात होतं आणि ते त्यांनी हे प्रत्यक्षात उतरवलेलं आहे. त्याबद्दल दोन्ही परिवाराचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि इथून पुढं दुसऱ्या लोकांनी सुद्धा असं काहीतरी दिव्यांग लोकांसाठी करावं असं मी त्यांना आवाहन करतो. नवनाथ बोडखे, शासकीय अपंगकारी कर्मचारी संघटना जिल्हा उपाध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
आज जो विवाह सोहळा झाला हा काटे परिवाराच्या या म्हणजे कार्याचा गौरव बी म्हणावं लागेल, कारण हा नुसता विवाहच नाही, कारण काटे परिवाराने आतापर्यंत जे जे उपक्रम राबवले, जे जे कार्य केले त्यातून समाजाला काहीतरी संदेश जाईल. त्यांनी एका आपल्या आपण अपंग बांधवाला म्हणूया, आपल्या या भावाला स्वतःच्या प्रपंचामध्ये उभं राहण्यासाठी या सुंदर अशा पत्रवाळा प्लेट बनवायचं मशीन आहे. हे मशीन त्यांनी आपण एक मदतही म्हणणार नाही त्याला, पण आपलं एक कर्तव्य आहे. आपण जे जे धन कमवतो, जे जे ऐश्वर कमवतो त्या ऐश्वर्यामध्ये आपल्या समाजाचं काहीतरी देणं लागतं आणि त्या देण्यातून उतराई होण्यासाठी हा उपक्रम काटे साहेबांनी राबवला. काटेसाहेब सामाजिक, आध्यात्मिक आणि राष्ट्रीय कार्यामध्ये कायमच सर्वांच्या सोबत असतात. आमच्याही सोबत जे राजू भाऊंनी मागं सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं, जे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, जे बाबाजी भक्त परिवाराचं कार्यसुद्धा ते करतात आणि त्यांनी खूप मोठा सामूहिक विवाह सोहळा हा आयोजित केला होता. संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांनी जनजागृती व्हावी म्हणून महिनाभर रथयात्रा काढली होती. त्या रथयात्रेमधून शेतकऱ्यांना जागृत केलं होतं की व्यसन करू नका, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये आपल्या मुलामुलीचे लग्न करा की जेणेकरून आपल्याला कमी खर्चामध्ये हे लग्न होतील. त्या विवाह सोहळ्यामध्ये सुद्धा काटे साहेबाची इन्व्हॉल्वमेंट, सहभाग होता. अशा अनेक उपक्रमामध्ये या काटे परिवाराचा मोठा सहभाग असतो आणि त्याला आमचे मित्र नवनाथजी बोडके हेही त्यांच्यासोबत असतात. त्यांच्याही वेगवेगळ्या संकल्पना असतात आणि ही संकल्पनासुद्धा त्यांचीच होती की आपण एका बांधवाला आपल्याला हे असे मशीन द्यायचे, परंतु ते संकल्पना मांडल्यानंतर काटे साहेबांनी सुद्धा त्याला लगेच होकार दिला. मी पुनश्च एकदा सर्व काटे परिवाराचं, काटे परिवारासोबत असणाऱ्या सर्व मित्रपरिवाराचं मनापासून अभिनंदन करतो आणि इतर सर्वांनाही मी आव्हान करतो, या काटे परिवारासारखंच सामाजिक उपक्रम राबवण्याचं आपणही संकल्प हाती घ्यावा आणि त्यांचं अनुकरण करावं. पुन्हा एकदा सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.